जय श्रीराम. आज या ठिकाणी तहसीलमध्ये मी माझा मालेगाव बाह्य विधानसभेसाठीचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि अतिशय साध्या पद्धतीने हा हा उमेदवारी अर्ज मी दाखल केलेला आहे. आज मी दोन उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे, एक भारतीय जनता पक्षाचा आणि एक अपक्ष म्हणून. आणि आमचा जो विषय मी याआधीही ठेवलेला आहे की ही उमेदवारी भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी आहे, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आहे, माता भगिनी असतील. आणि ही उमेदवारी मी मालेगाव तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेच्या वतीने करत आहे. हिंदुत्ववादी असतील, नोकरदार असतील, व्यापारी असतील, युवक असतील आणि खरे निष्ठावंत कार्यकर्ते जे भाजपाचे कार्यकर्ते आहेत त्यांच्या वतीने मी ही उमेदवारी करत आहे. आणि मी आज आपल्या माध्यमातून मालेगाव तालुक्यातल्या तमाम मायबाप जनतेला आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व निष्ठावंत कार्यकर्त्यांना हे देखील सांगणार आहे की मी आपल्या आग्रहाखातर आज हा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि ही लढाई आता माझी एकट्याची नसून ही मालेगाव तालुक्यातील सर्वसामान्य लोकांची आणि भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची आहे. आणि मी आज आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतो की आजपासून आपल्याला सर्वांना कामाला लागायचं आहे आणि येणाऱ्या काळात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार, भारतीय जनता पार्टीच्या विचारांचा उमेदवार आपल्याला विजयी करायचा आहे. एक सर्वसामान्य तरुण आपल्याला या ठिकाणी विजयी करायचा आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि मालेगाव तालुक्याच्या जनतेला आज जो हा लोकशाहीचा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रात चालू झालेला आहे, तर मी त्यांना या निमित्ताने सर्वांना विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांनी या उत्सवात सहभागी व्हावे, मतदानाला बाहेर निघावे आणि भारतीय लोकशाहीचा पाया बळकट करावा, एवढंच या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय श्रीराम.